नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दोंडाईच्यात रक्तदान शिबिर संपन्न. पेट्रोल डिझेलची दरवाढ कमी व्हावी या मागणीसाठी शिवसेनेकडून प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढून केंद्र शासनाचा निषेध. Dhule मनपात आमदार डॉक्टर फारुख शहांची आढावा बैठक संपन्न. धुळ्यात आज लोक अदालत संपन्न, प्रलंबित प्रकरणांचा झाला निपटारा. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना जयंतीनिमित्त भाजपा कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलं अभिवादन. शिंदखेड्यात खासदार शरद पवारांचा वाढदिवस रक्तदानाने साजरा. दोंडाईच्या ढोल ताशांच्या गजरात रक्तदान शिबिरास प्रारंभ. आणि शाहू महाराज नाट्य मंदिरात संपन्न झाला खासदार शरद पवारांचा अभिष्टचिंतन सोहळा. आता बघूया बातमीपत्र विस्ताराने. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा माजी कृषी मंत्री खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या 81व्या वाढदिवसानिमित्त शिंदखेडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व दोंडाईचा शहर यांच्या वतीने भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आज दिनांक 12 डिसेंबर रोजी पुरोगामी महाराष्ट्राचे मुख्य आधारवड व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त Dhule जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस, शिंदखेडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीने विविध प्रकारचे समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. हे सर्व उपक्रम तरुणांपर्यंत, समाजापर्यंत पवार साहेबांच्या संघर्षाची जी एक राजकीय सामाजिक वाटचालीमधून एक विधायक चळवळ समाजामध्ये रुजावी या पवित्र हेतूने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी काम करीत आहे. राष्ट्रवादी शहर दोंडाईच्या शहराध्यक्ष ॲडव्होकेट एकनाथ भावसार सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ब्लड बँक Dhule यांना हे संकलित केलेलं रक्त देण्यात आलं. Doctor Jaraje madam, technician Sanjay Jain, Sanjay Chaudhari यांनी रक्त संकलन केलं. या कार्यक्रमाला उपस्थित शिंदखेडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संदीपदादा बेडसे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सत्यजित दादा सिसोदे, Dhule जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय किरण शिंदे साहेब, माजी सभापती किरण भैया पाटील, शिंदखेडा तालुकाध्यक्ष कैलास ठाकरे, माजी आमदार रामकृष्ण तात्या पाटील, Dhule शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, राष्ट्रवादी युवक राष्ट्रवादी प्रदेश सचिव दादा पवार, राष्ट्रवादीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष मयूर बोरसे, राष्ट्रवादी युवकचे तालुकाध्यक्ष किरण दादा माळी, महाराष्ट्र ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष बापू महाजन, शिवसेनेचे शाणाभाऊ सोनवणे, कयूम दादा, माजी नगरसेवक पिंटू भाऊ महाजन, रहीमदादा मंसुरी, राजूदादा देशमुख, दादाभाई कापुरे, दोंडाईचा शहर राष्ट्रवादी युवक अध्यक्ष बापूजी मिस्त्री, रईस बागवान, मुस्ताक शाह, भोला कापुरे, बिलाल बागवान, आबा महाजन, रघुनाथ मराठे साहेब, शिंदखेडा पंचायत समिती सदस्य भगवान भील, भूषण चौधरी, शिरपूर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, देशाचे माजी कृषी मंत्री आणि सर्व गोरगरिबांचे कैवारी जाणता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा उद्या 81वा वाढदिवस. या साहेबांच्या 81व्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण शिंदखेडा तालुक्यात विविध प्रकारचं क्रीडा स्पर्धांचं आयोजन, रक्तदान शिबिराचं आयोजन, त्यासोबत कीर्तनाचं, शिवव्याख्यानाचं आयोजन आणि याचबरोबर उद्या 12 तारखेला जे व्हर्च्युअल सभा जी मुंबईमध्ये होणार आहे, 10 ते 2, सकाळी 10 पासून दुपारी 2 वाजेपर्यंत साहेबांवरती सगळे संपूर्ण माहितीपट, त्यासोबत साहेबांचं भाषण, राज्यामधील संपूर्ण तालुक्यांमध्ये ही व्हर्च्युअल सभेचं आयोजन केलेलं आहे.
ज्यांना आपण जाणता राजा म्हणतो असे नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा उद्याला 80 वर्ष पूर्ण करून 81 वर्षात पदार्पण होत आहे. सगळ्याच दृष्टीने एक विकासाचा आणि प्रगतीचा दृष्टिकोन ठेवणाऱ्या साहेबांनी करोनाच्या वाईट काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कधी नव्हे एवढा रक्ताचा तुटवडा झाला ही बाब साहेबांना जाणवली आणि साहेबांनी आम्हाला आदेशित केलं की तुम्हाला जर ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हाला काही भेट द्यायची असेल, मला काही भेट द्यायची असेल तर तुम्ही गरजू लोकांसाठी रक्तांचं संकलन करा, शिबिरं घ्या आणि असं संकलन केलेलं रक्त हे महाराष्ट्राच्या रक्तपेढ्यामध्ये विविध ठिकाणी उपलब्ध करून द्या. तीच खरी भेट मला असेल.
आणि साहेबांच्या या आदेशाने प्रेरित होऊन, जयंत पाटील साहेबांच्या आदेशाने प्रेरित होऊन आम्ही या दोंडाईच्या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आपले दोंडाईच्या शहराचे जे काही प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांच्या मदतीने या शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
सर्वसामान्य जनतेचं कंबरडं मोडणाऱ्या पेट्रोल डिझेलची दरवाढ कमी व्हावी या मागणीसाठी आज शिवसेना Dhule शाखेच्या वतीने केंद्र शासनाची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. शिवसेनेचे Dhule नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. केंद्रातील भाजप सरकारने केलेल्या या दरवाढीमुळे सर्वसामान्य जनतेचं कंबरडं मोडलंय. रोजच्या रोज पेट्रोल डिझेलची दरवाढ होत असून या दरवाढीमुळे सर्वसामान्य जनता हैराण झालीय. तरी देखील केंद्र सरकार या विषयावर जाणून बुजून डोळेझाक करताना दिसत आहे. केंद्रातील भाजप सरकारच्या प्रतिकात्मक अंत्ययात्रेत शिवसैनिक आपापल्या मोटरसायकल, दुचाकी ढकलत सहभागी झाले. प्रचंड घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. पेट्रोल डिझेल दरवाढ करणाऱ्या भाजप सरकारचा धिक्कार असो, घरगुती वापरात येणाऱ्या सिलेंडरची दरवाढ करणाऱ्या भाजप सरकारचा धिक्कार असो, अच्छे दिनाचे गाजर दाखवणाऱ्या भाजप सरकारचा धिक्कार असो, अशा घोषणा यावेळी शिवसैनिकांनी दिल्या. या आंदोलनाचे आयोजन शिवसेना जिल्हा प्रमुख हिलाल माळी यांनी केलं होतं. याप्रसंगी शिवसेनेचे अतुल सोनवणे, माजी जिल्हा प्रमुख राजेंद्र पाटील, महानगर प्रमुख प्रफुल्ल पाटील, युवा सेना अधिकारी पंकज गोरे, तालुका प्रमुख चंद्रकांत म्हस्के, धनराज पाटील, विधानसभा संघटक डॉक्टर सुशील महाजन, तालुका संघटक देवराव माळी, विलास चौधरी, राजेश पटवारी, समन्वयक गुलाब माळी, विलास चौधरी, माजी विरोधी पक्षनेते रवी काकड, उपमहानगर प्रमुख नंदलाल फुलपगारे, संदीप चव्हाण, संदीप सूर्यवंशी, विकास शिंगाडे, पुरुषोत्तम जाधव, उपतालुका प्रमुख नानाभाऊ वाघ, विभाग प्रमुख गीतेश पाटील, रामदास कानकाटे, प्रवीण पाटील, अरुण लष्कर, विक्रम पाटील, राजेश खन्ना, विक्रम पाटील, शरद गोसावी, दिगंबर चौधरी, रवींद्र माळी, स्वप्नील सोनवणे आदी या आंदोलनात सहभागी झाले होते.
थोडा अंतर राहू द्यायचं, जास्त अंतर राहू द्यायचं. सरकार बाहेर. गॅस, पेट्रोल, डिझेलचे भाव वाढवणाऱ्या या केंद्र सरकारचा, गॅस, पेट्रोल, डिझेलचे भाव वाढवणाऱ्या या केंद्र सरकारचा.
मत गोरगरीब जनतेला आधार देऊ अशा प्रकारच्या फेकाडू वार्ता करून या भाजप सरकारने मतं मिळवली. परंतु आपण पाहत आहात की पेट्रोल आणि डिझेलचे भाव गगनाला भिडलेले आहेत, गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि जे जनतेला दिलेली वचनं आहेत ते पाळण्यात प्रचंड अयशस्वी ठरलेलं हे भाजपचं सरकार आहे. या फेकाडू सरकारचा शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
Dhule शहर विकासाचा आढावा जाणून घेण्यासाठी तथा शहरात उद्भवणाऱ्या समस्या सोडवण्यासंदर्भात शहराचे विद्यमान आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी Dhule मनपाच्या सभागृहात आढावा बैठक घेतली. या बैठकीप्रसंगी आमदार फारुख शाह म्हणाले की शहरातील विविध भागात अतिक्रमण झालं असून यातील पात्र लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. पट्टे वाटप तसेच सातबारा उतार्यावर नाव लावण्यासाठी नवीन एजन्सी नियुक्त करून हा प्रश्न सोडवला पाहिजे. वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी वाहतूक पोलीस व मनपाच्या माध्यमातून मुख्य बाजारपेठेतील अतिक्रमण काढणे, समविषम पद्धतीने पार्किंगची सुविधा करणे तसेच पथ विक्रेत्यांना मुख्य रस्त्यालगत असलेल्या मोकळ्या जागेत व्यवसायाची परवानगी देणे यावर या बैठकीत चर्चा करण्यात आली.
यहाँ बुलाकर जो महानगर पालिका प्रशासन ने, अधिकारियों और कर्मचारियों ने जो मेरा सम्मान किया है, मैं उसके लिए आप लोगों का दिल से ऋणी हूँ। और आप लोगों को ये बताते हुए मैं खुशी महसूस कर रहा हूँ कि हमने देखा महाराष्ट्र राज्य में हर शहर में, हर जिले में सातवां वेतन आयोग लागू कर दिया गया था, लेकिन एक साल गुजरने के बावजूद हमारी महानगर पालिका को सातवां वेतन आयोग लागू नहीं किया गया था। और इसकी वजह शायद आप लोग भी समझते होंगे कि जिस तरह से राजनीति में जो चलता है कि राज्य में महाविकास आघाड़ी की सरकार है और Dhule महानगर पालिका में भारतीय जनता पार्टी के हाथों में काफी सत्ता होने के कारण जो हमारा सातवां वेतन आयोग का प्रस्ताव है उसको पेंडिंग कर दिया गया था। मैंने जो नगर विकास के हमारे महेश पाठक साहब है प्रधान सचिव, उनके पास 3 मरतबा जाकर लेखी निवेदन दिया कि हमारे महानगर पालिका में सातवां वेतन आयोग लागू किया जाए, लेकिन उन्होंने ये बहाना किया कि तुम्हारा जो आस्थापना खर्च है वो ज्यादा होने के कारण हम लोग सातवां वेतन आयोग लागू नहीं कर सकते। उसके बाद मैंने आयुक्त साहब को बुलाकर उनसे चर्चा विनिमय किया और उनसे कहा कि आप एक हमी पत्र बनाइए कि हम लोग जो आस्थापना खर्च है उसको कम करने का पूरा प्रयत्न करेंगे और महानगर पालिका का उत्पन्न किस तरह से बढ़ा जाए उसके लिए हम पूरी कोशिश करेंगे।
राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली यांच्या आदेशान्वये Dhule जिल्ह्यात आज शनिवार रोजी Dhule जिल्हा व सर्व तालुका न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या लोक न्यायालयात न्यायालयातील प्रलंबित प्रकरणे ठेवण्यात आली होती. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली यांच्या आदेशान्वये जिल्हा व सर्व तालुका न्यायालयात आज राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार येथील जिल्हा व सत्र न्यायालयात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मंगला धोटे यांच्या मार्गदर्शनाखाली व बार कौन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट अमोल सावंत, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट DG Patil यांच्या सहकार्याने लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव डॉक्टर दीपक डोंगरे, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप पाटील, ॲडव्होकेट विशाल साळवे आदी उपस्थित होते.
च्या अनुषंगाने माननीय जिल्हा न्यायाधीश धोटे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव डोंगरे साहेब, डॉक्टर डोंगरे साहेब यांच्या सहकार्याने आणि आज या ठिकाणी खास करून आमचे मित्र बार कौन्सिलचे माजी चेअरमन आणि गार्डियन मेंबर अमोल सावंत उपस्थित आहेत. खरं म्हणजे गेले 8-9 महिन्यामध्ये जो काही कोविडचा पिरियड गेला महामारीचा, या कालावधीच्या नंतर आज पहिल्यांदा लोक अदालत यशस्वीपणे होतंय. या लोक अदालतमध्ये विशेष म्हणजे डोंगरे साहेबांनी आणि मॅडमने या अशाही सिच्युएशनमध्ये लोक अदालत घेत असताना मास्क कंपल्सरी केलेले आहेत, सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करून हा कार्यक्रम यशस्वीपणे होतोय. यामध्ये मॅक्झिमम केसेस अपघाताच्या संदर्भात जवळपास 100 केसेस आज फायनल होत आहेत. तसंच बँक ऑफ बडोदा आणि इतर बँकांचे निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट 138च्या ज्या चेकच्या संदर्भातले प्रकरणं असतात ते देखील आज कॉम्प्रोमाइजमध्ये सेटल्ड होत आहेत, बँकांचे प्रकरणं सेटल्ड होत आहेत. आणि या सगळ्या याच्यामध्ये या कोविड-19चा कालावधी गेल्यानंतर आज पहिल्यांदा हे अत्यंत यशस्वीपणे आणि चांगला प्रतिसाद लोकांचा आहे. तर मॅक्झिमम प्रकरणं लोकांनाही काहीतरी दिलासा मिळेल. गेले 8-9 महिने कोर्ट कामकाज ठप्प झालेलं होतं, फक्त अर्जंटची कामं म्हणून 3 तास ते कामकाज चालत होतं. आता 1 डिसेंबरपासून 2 शिफ्टमध्ये कामकाज सुरू झालेलं आहे आणि आपल्या सगळ्यांच्या प्रतिसादामुळे, पक्षकारांच्या, लिटिगंटच्या सहकार्यामुळे आणि त्यातल्या त्यात विधी सेवा प्राधिकरणाचा जो चांगल्या पद्धतीने उपक्रम त्यांनी राबवलेला आहे, तर अशा परिस्थितीमध्ये निश्चितच चांगला प्रतिसाद आहे आणि जास्तीत जास्त प्रकरणं फायनल होतील. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि हे सगळं करत असताना आपण सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करा आणि मास्क वापरा. निश्चितच आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. माझे दोन शब्द.
माजी ग्रामविकास मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या 71व्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी धुळेतर्फे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या अभिवादन कार्यक्रमाप्रसंगी भाजपाचे महानगर प्रमुख अनुप अग्रवाल, महापौर चंद्रकांत सोनार, मनपा सभापती सुनील बैसाणे, नगरसेवक प्रदीप करपे यांच्या हातून प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी नगरसेवक हिरामन गवळी, नगरसेवक उद्योजक हर्षभैया रेलन, नगरसेवक छोटू खरात, नगरसेवक दिनेश बागुल, नगरसेवक रावसाहेब पाटील, नगरसेवक भिकन वराडे, नगरसेवक संजय पाटील आदी भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
व मुंडे साहेबांवर प्रेम करणारे जे लोक होते ते सगळे या ठिकाणी कार्यक्रमासाठी जमलेले आहे. मुंडे साहेब यांचा जन्म बीड येथील नात्रा या ठिकाणी झाला. मुंडे साहेबांनी गोरगरीब, कष्टकरी आणि ऊसतोड कामगारांसाठी सदैव मेहनत घेतली. स्वतः झिजून त्यांनी या लोकांचं जीवन कसे सुधरेल यासाठी नेहमी अविरत प्रयत्न केले. मुंडे साहेबांनी आपलं जीवनाचं कार्यकिर्द राजकारणापेक्षा समाजकारण हे श्रेष्ठ ठरवलं आणि म्हणूनच ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंच, त्यानंतर आमदार आणि उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राची शान म्हणून त्यांनी नावलौकिक कमवलं. गोपीनाथ मुंडे साहेब हे केंद्रीय मंत्री सुद्धा होते. असे मुंडे साहेब हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये आज स्थापित झालेले आहे. मुंडे साहेबांचा कार्यक्रम या ठिकाणी आज स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब चौक या ठिकाणी साजरा झालेला आहे. माननीय आपले सर्वांचे आवडते रवींद्रजी आगाव यांनी जैन मुंडे साहेबांच्या फोटोचं पूजन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे पूजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रकाश नाईक दादांनी सुद्धा या ठिकाणी मुंडे साहेबांच्या प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. सर्व बांधव या ठिकाणी जमून अतिशय आनंदाने आणि उत्साहामध्ये मुंडे साहेबांची जयंती साजरा करण्यात आलेली आहे. आणि म्हणूनच म्हणतो की मुंडे साहेब हे आजवर आमच्या हृदयावर राज्य करत आहे. धन्यवाद, धन्यवाद.
शेतकऱ्यांचे जाणते राजे म्हणून सर्वश्रुत परिचित असलेले माजी कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला.
शिंदखेडा येथेही आदरणीय शरद पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माजी जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संदीप बेडसे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी पक्षप्रवेश सोहळाही पार पडला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Dhule जिल्हाध्यक्ष किरण शिंदे, माजी आमदार रामकृष्ण खलाणे, तात्या पाटील, जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल सिंग गिरासे, केतन बाबा आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 81व्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक साहेबांचा 80 वर्षातलं राजकारण समाजकारण म्हणजे 8 दशकातील राजकारण समाजकारण जनतेपुढे नेण्यासाठी एक साहेबांचा वाढदिवस साजरा करण्याचा एक सप्ताह सुरू केलेला आहे. आम्ही शिंदखेडा तालुक्यामध्ये गेल्या 3-4 दिवसापासून विविध ठिकाणी रक्तदानाची शिबिरं आयोजित केलेली आहेत. कारण राज्यामध्ये रक्ताचा तुटवडा असल्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी रक्तदान शिबिर करून रक्त संघटित करण्यासाठी आवाहन केलं होतं. पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज सुद्धा शिंदखेड्यामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि पुढील सप्ताहभर विविध गावांमध्ये विविध ठिकाणी संपूर्ण तालुक्यात रक्तदान शिबिरं भरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक मोठ्या प्रमाणात रक्त संघटित करून एक आमचं काहीतरी दायित्व लागतं पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, त्या मदतीचा हात त्या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून पुढे करणार. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संपूर्ण राज्यामध्ये मुंबईमध्ये पवार साहेबांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम घेऊन एक व्हर्च्युअल सभेचं आयोजन केलेलं आहे. आम्ही या शिंदखेडा तालुक्यामध्ये व्हर्च्युअल सभेचं तिथलं लाईव्ह असलेलं प्रक्षेपण आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना सगळ्यांना दाखवणार आहोत. साहेबांचा 4 तासाचा हा कार्यक्रम सगळ्यांपुढे साहेबांचा जीवनपट एक तरुणांपासून तर आबालवृद्धांपर्यंत सगळं आम्ही हे प्रदर्शित करणार आहोत. याबरोबरच क्रिकेट स्पर्धांचं उद्घाटन, क्रिकेट स्पर्धा, विविध प्रकारचे व्याख्यानं. काल आम्ही शिंदखेडा शहरामध्ये एक शिवव्याख्यान भरवलं होतं. व्याख्यान करताना साहेबांचा पूर्ण 80 वर्षाचा जीवनपट आपल्या व्याख्यानाच्या माध्यमातून जनतेपुढे मांडला. आज संध्याकाळी मालपूर या गावी कीर्तनाचा कार्यक्रम आहे. कीर्तनाच्या माध्यमातून साहेबांचं राजकारण, समाजकारण, सहकार क्षेत्रातलं काम, शिक्षण क्षेत्रातलं काम, प्रत्येक पुरोगामी विचारसरणी असताना पुरोगामी विचारांचे साहेब आणि साहेबांनी कसं आजपर्यंत घडवलंय ते एक तरुणांपर्यंत आम्ही सगळं पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. साहेबांना या वाढदिवसाच्या निमित्ताने शिंदखेडा तालुक्याच्या वतीने सर्वांकडनं जनतेच्या वतीने मी देतो. साहेब आमचे दीर्घायुष्य होत आणि असंच महाराष्ट्रासाठी देशासाठी साहेबांचं योगदान आम्हाला लाभेल, आशीर्वाद लाभतील, आम्ही अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
लोकनेते खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या 81व्या वाढदिवसाचं औचित्य साधत दोंडाईचा शहरात लोकनेते खासदार शरदचंद्रजी पवार सेवा समितीच्या पदाधिकाऱ्यांतर्फे ढोल ताशांच्या गजरात रक्तदान शिबिराचा प्रारंभ करण्यात आला. सदर रक्तदान शिबिराचे आयोजन माजी मंत्री हेमंतराव देशमुख यांच्या निवासस्थानी करण्यात आले होते.
आयोजित रक्तदान शिबिराचं उद्घाटन प्रदीप पारख यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आलं. त्यानंतर रक्तदान शिबिराचा प्रारंभ जोगशेलू सरपंच ज्योती देसले, अनिता देशमुख, वैशाली शाह आदी महिला कार्यकर्त्यांनी केला. माजी नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र देशमुख, नाना मराठे, गुलाबसिंग सोनवणे, प्रदीप वाणी, रामभाऊ माणिक, दिनेश चोळके, माजी सभापती दिलीप पाटील, नाजिम शेख, भूपेंद्र धनगर, अस्लम फकीर, कैलास वाडिले, सेवा समितीचे आयोजक अमित पाटील, नाजिम शेख, बापू महाजन आदींनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी रक्तदान शिबिरास भेट दिली. 150च्या वर रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदान शिबिरासाठी अभय पाटील, युवराज सोनवणे, मनोज महाजन, सावंत गुमाणे, सचिन सोनवणे, निलेश वाघ, सचिन मगरे, अल्पेश गवळे आदींनी सहकार्य केलं.
आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते व शरदचंद्रजी पवार सेवा समितीतर्फे आम्ही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि मी आरोग्यमंत्री राजेश टोपे, सुप्रियाताई सुळे यांच्या आवाहनानुसार आणि राज्यात कोरोनामुळे रक्ताचा जो तुटवडा भासत होता त्यामुळे आम्ही हे रक्तदान शिबिर घेण्याचे ठरवले होते. आणि आम्ही आमचं आवाहन करतोय की अजून रक्तदान शिबिराला जास्तीत जास्त उपस्थिती देण्याचं आवाहन करतो. आता सदर रक्तदान शिबिर सुरू असून वाढदिवसानिमित्त मोठ्या प्रमाणावर रक्तदान करण्याचा आमचा मानस आहे.
शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे लोकनेते माजी कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विविध कार्यक्रम घेत त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. Dhule शहरातील छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर येथे हा वाढदिवस सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार शरद पवार यांच्या जीवनातील कार्याची उजळणी सर्वांना माहीत व्हावी यासाठी त्यांच्या जीवनातील कार्य लघुपटाद्वारे प्रदर्शित करण्यात आले. त्यात संपूर्ण महाराष्ट्रात तथा जिल्ह्यात, तालुक्यात त्यांचा कार्यक्रम प्रदर्शित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी उपस्थित पदाधिकारी यांनी शरद पवार साहेब यांच्याविषयी मनोगत व्यक्त केलं. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे रणजितराजे भोसले, तेजस गोटे, सत्यजित सिसोदे, किरण शिंदे, ज्येष्ठ नेते NC Patil, Nandu Elmame, Rajendra Chaudhari आदी उपस्थित होते.
आहे. हा अत्यंत चांगला कार्यक्रम झाला. प्रफुल्ल पटेल बोलले, भुजबळ साहेब बोलले आणि आता जयंत पाटलांचं भाषण मी ऐकलं.
पवार साहेबांचा एक एक पैलू यांनी मांडलेला आहे. खडसे साहेब बोलले, खडसे साहेब या 40 वर्षाच्या राजकीय जीवनानंतर पवार साहेबांच्या पाठीमागे उभे राहिले, पक्षामध्ये आले. तसंच Dhule जिल्ह्यामध्ये सुद्धा अनिल गोटे आणि माझे वाद व्हायचे पवार साहेब आणि शरद जोशीच्या बाबतीत. मी शेतकरी संघटनेमध्ये अनिल गोटेंबरोबर होतो, त्यावेळेस आमचे शरद जोशी नेते होते, पण मी तर पवार साहेबांबरोबरच होतो. त्यावेळेस पवार साहेब आणि शरद जोशींची तुलना करताना अनिल गोटे माझ्यामध्ये वाद व्हायचे, पण मी समजतो की हा सुदिन आहे. अनिल गोटे सारखा माणूस सुद्धा पवार साहेबांच्या विरोधी असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत आला, राज्याचा उपाध्यक्ष झाला. मला फार आनंद झाला की माझा एक जुना मित्र आपल्याबरोबर आला, पवार साहेबांबरोबर आला. आणि परवाला राष्ट्रवादी भवनमध्ये भाषण करताना मी सांगितलं की अनिल अण्णांनी असंच काम केलं, सगळ्यांनी साथ दिली तर या जिल्ह्यामध्ये 9 पैकी कमीत कमी 3 आमदार आपले राष्ट्रवादीचे निवडून आणू आणि एक खासदार अनिल अण्णांनी लढवलेली आहे खासदारकी. अनिल अण्णा जर खासदार म्हणून उभा राहिला तर अनिल अण्णा ही निवडून येईल, अशा पद्धतीने सुद्धा मी परवाला मांडलं होतं. आजचा कार्यक्रम अत्यंत चांगला झाला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक पाहतायत आणि पवार साहेबांना दीर्घायुष्य लाभो अशी चिंता व्यक्त करतायत. आम्ही Dhule जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते पवार साहेबांना दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो आणि ते देशाचे पंतप्रधान होत अशी अपेक्षा व्यक्त करतो.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दोंडाईच्यात रक्तदान शिबिर संपन्न. पेट्रोल डिझेलची दरवाढ कमी व्हावी या मागणीसाठी शिवसेनेकडून प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढून केंद्र शासनाचा निषेध. Dhule मनपात आमदार डॉक्टर फारुख शहांची आढावा बैठक संपन्न. धुळ्यात आज लोक अदालत संपन्न, प्रलंबित प्रकरणांचा झाला निपटारा. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना जयंतीनिमित्त भाजपा कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलं अभिवादन. शिंदखेड्यात खासदार शरद पवारांचा वाढदिवस रक्तदानाने साजरा. दोंडाईच्या ढोल ताशांच्या गजरात रक्तदान शिबिरास प्रारंभ. आणि शाहू महाराज नाट्य मंदिरात संपन्न झाला खासदार शरद पवारांचा अभिष्टचिंतन सोहळा.
आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.